जर तुम्ही SIP मध्ये 5,000 रुपये महिन्याला गुंतवता तर 5 वर्षांनी ते होतात 3 लाख रुपये आणि त्यावर व्याज पकडून ते होतात एकूण 4 लाख रुपये. पण जर हीच SIP तुम्ही 15 वर्षे जर कंटिन्यू केली तर तुमचं एकूण गुंतवलेलं भांडवल जे होते ते 9 लाख रुपये आणि त्यावर व्याज पकडून तुमची ती एकूण रक्कम जी होते ती होते 25 लाखापेक्षा जास्त. म्हणजेच वेळ जितका जास्त तितका कंपाऊंडिंग हे जास्त काम करते. लोकांचा भ्रम असतो की फक्त मी महिन्याला 5,000 रुपये भरतोय तर त्याचं काय होणार, पण इथे कितीपेक्षा किती काळ हे महत्वाचं आहे. SIP हे जे आहे की हे शॉर्ट टर्म फायद्यासाठी नाहीये, तर SIP एक आहे डिसिप्लिन पद्धतीने तुम्ही मोठ्या कालावधीसाठी गुंतवणूक करता आणि त्याचं एक चांगलं तुम्हाला फळ मिळते जे तुमचं भवितव्य बदलू शकते. छोटी रक्कम प्लस मोठा कालावधी is equal to मोठं भविष्य. आजच सुरू करा, कन्सिस्टन्सी ठेवा, परिणाम तुम्हाला दिसतीलच. अशाच वित्तीय मार्गदर्शक माहितीसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या धन सेतु या कम्युनिटी ग्रुपमध्ये नक्की सहभागी व्हा. धन्यवाद.